नमस्कार शिक्षक बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण सर्वजण शाळेत पालक मेळावे घेतच असतो आणि त्या कार्यक्रमात काही ओळी अशा असतात ज्या पालकांच्या मनात घर करून जातात. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पालक मेळाव्यासाठी खास तयार केलेल्या चारोळ्या, ज्या आभार प्रदर्शनात सहजपणे आणि प्रभावीपणे वापरू शकता. आपल्या शब्दांनी शाळेची ओळख तयार होते, पालकाशी नातं घट्ट होतं आणि विद्यार्थ्यांच्या मनात संस्कार रुजतात. म्हणून या चारोळ्या तुमच्या सादरीकरणाला नक्कीच अधिक प्रभावी बनवतील. तर चला एकत्र शिकूया आणि कार्यक्रमात सौंदर्य फुलूया. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कार्यक्रमास लाभली तुमची उज्ज्वल साथ, तुमच्यामुळेच गाठली यशाची वाट. शब्द अपुरे पडतात हे सांगायला, मनपूर्वक आभार मानतो हेच योग्य वाटतं व्यक्त करायला. तुमचं सहकार्य हेच आमचं प्रेरणास्थान, तुमच्या उपस्थितीमुळेच वाढतो शाळेचा मान सन्मान. पालकांच्या विश्वासाने मिळते यशाची खरी दिशा, तुमच्या आशीर्वादाने उमजते शिक्षणाची खरी आशा. तुमच्याशिवाय झाला नसता हा आनंदाचा सोहळा साकार, त्यासाठी मनापासून मानतो आम्ही कृतज्ञतेचे आभार. मनापासून मानतो आम्ही कृतज्ञतेचे लाखो आभार. तुमच्याशिवाय झाला नसता हा आनंद सोहळा इतका सुंदर व साकार. तुमचं प्रेम, सहकार्य आणि विश्वास हेच आमचं बळ. तुमच्यासारखे पालक म्हणजे शाळेचं खरं वैभव, खरं मंगल. पालकांचा स्नेह म्हणजे आमचं खंबीर बळ. तुमच्यामुळेच शाळेच्या प्रगतीला मिळालं सुवर्णफळ. तुमचं सहकार्य, तुमचं प्रेम, तुमची साथ, त्यासाठी मानतो अंतःकरणातून आभार अगाध. तुमच्या सहकार्याने मिळते आम्हाला नवी प्रेरणा, शाळा आणि घर यांच्या नात्याला मिळते खरी भावना. तुमचा विश्वास आहे आमचा अभिमान, आपले मनपूर्वक आभार, कारण तुमच्या साथीनंच मिळतो शाळेला सन्मान. तुमचं मार्गदर्शन म्हणजे आमचं खरं दिशादर्शन, तुमचं प्रोत्साहन म्हणजे यशाचं खरं कारण. पालकांची साथ असेल तर थांबत नाही प्रगतीचा प्रवास, त्यामुळे मनापासून मानतो आम्ही कृतज्ञतेचे आभार खास. पालक मेळावा म्हणजे केवळ संवाद नव्हे, तो आहे विश्वासाचा सेतू. तुमचं मार्गदर्शन म्हणजे आमच्या वाटचालीतला खरा आहे हेतू. तुमच्या सहकार्याशिवाय अपूर्ण आहे शिक्षणाचा प्रवास, त्यासाठी मनापासून मानतो आम्ही कृतज्ञतेचे आभार खास. शाळेचा खरा पाया म्हणजे पालकांची साथ, तुमच्या विश्वासानेच घडते प्रगतीची सुरेख वाट. तुमचं प्रोत्साहन, तुमचं सहकार्य हेच आमचं खरं बळ, त्यासाठी मनापासून मानतो आम्ही कृतज्ञतेचे कोटी कोटी आभार, कारण तुमच्याशिवाय झाला नसता हा आनंद सोहळा इतका सुंदर व साकार. तुमच्या आशीर्वादाशिवाय अपूर्ण राहतो प्रत्येक क्षण. तुमचं मार्गदर्शन म्हणजे आमच्यासाठी अमृततुल्य धन. शाळा, शिक्षक, पालक यांची जुळलेली साथ, तेव्हाच घडेल विद्यार्थ्यांच्या यशाची सुरेख वाट. मनापासून मानतो आम्ही आपले आभार, तुमच्याशिवाय झाला नसता हा आनंद सोहळा इतका सुंदर व साकार.
तुमच्या सहकार्याने मिळाली यशाची साथ, तुमच्यामुळेच गवसली आनंदाची वाट. मनापासून मानतो आम्ही आभार, तुमच्याशिवाय झाला नसता हा सोहळा साकार. जर या चारोळ्या तुमच्या मनाला आवडल्या असतील तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचं प्रोत्साहनच हेच आमचं खरं बळ आहे. आणि कुठे काही चूक झाली असेल तर क्षमा करा, कारण शिकणं आणि शिकवणं हे दोन्हीकडून सतत चालत असतं. पुन्हा भेटूया नवीन विचारासोबत. धन्यवाद.